चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करणं हा कायदा मोडण्यासारखा आहे, आम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल करावे लागतील.
अच्छा.
त्यांना मी नम्रपणे सांगितलं, सर, वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत, आतापर्यंत मी पंचवीस चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे.
हं.
आम्ही कायद्याची बूज राखणारी माणसं आहोत आणि कायद्याचा सन्मान करणारी माणसं आहोत आणि कायदा पाळणारी माणसं आहोत. त्यामुळे आम्ही कायदा हातात न घेता
हं.
मुंबईच्या आझाद मैदानावर
हं.
विविध आंदोलने, विविध मोर्चे, विविध उपोषणे, जिल्हाधिकारी कार्यालयावर, छत्तीस जिल्हाधिकारी कार्यालयावर प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न घेऊन आम्ही लढतोय.
हं. हं.
आणि एवढे लढ लढ लढत असताना पंचवीस हजार प्रशिक्षणार्थ्यांचा चौदा जुलै रोजी विराट धडक मोर्चा झालेला असताना सीएम कार्यालयातून गिरीश महाजन साहेबांना नाव नियुक्त केलेला असताना तेही आज एक महिना पाच दिवस झालं त्यांच्याच दोन तीन भेटी झाल्या, पण त्यांनी सीएम साहेबांची भेट आम्हाला घेऊ दिलेली घेऊन दिलेली नाही. आमची सीएम साहेबांसोबत भेट झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये जर देवाभाऊला या लाडक्या भावांना भेटण्यासाठी मुंबईमध्ये जर वेळ मिळत नसेल तर ज्या ज्या अ, या अ, ह्याच्यामध्ये एक मिनिट हं.
हो.
या लाडक्या भाऊ भावाला,
हं.
लाडक्या देवाभाऊंना जर भेटायला वेळ भेटत नसेल तर आम्ही लाडके देवाभाऊच्या होम ग्राउंडमध्ये, त्यांच्या गावामध्ये, नागपूर संत्रा नगरीमध्ये भेटायला आम्ही येणार आहोत.
हं. हं.
आणि येत असताना जर देवाभाऊ तिथून जात असतील तर त्यांची गाडी आम्हाला भेटल्याशिवाय पुढे जाऊ नये म्हणून आम्ही चक्का जाम आंदोलन करणार आहोत.
हं. हं.
कारण देवाभाऊ आम्हाला मुंबईत भेटतच नाही. मग त्यांनी हे आमची भूमिका सांगितल्यानंतर सीपीनी सांगितलं, एसीपीनी सांगितलं, डीसीपीनी सांगितलं, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांची भेट घालून देतो. ज्या गोष्टीसाठी आम्ही सात महिने प्रयत्न करतोय तो दिवस जर आज उजडत असेल, आज मी मुंबईला निघणार होतो, मी आज मुंबईला माझा प्रवास ठरलेला आहे, कालचा पण तिकीट रद्द म्हणजे वाया गेलं, आजचं पण वाया जाणार आहे, माझं काम आहे. तर मला डीसीपी निरंजन नित्यानंद झा यांनी विनंती केली की तुम्ही आज नागपूर सोडू नका, आम्ही तुम्हाला मुख्यमंत्री महोदयांची भेट घालून देतो.
हं.
आणि त्यांनी बोलल्याप्रमाणे सीपी, एसीपी, डीसीपीनी बोलल्याप्रमाणे ही भेट घालून दिली, भेट घडवून आली, भेट छान झाली.
भेटीमध्ये आमचं एक पाच मिनिटाची भेट झाली. पाच मिनिटाच्या भेटीमध्ये आम्ही तीन मिनिट मी माझं मुद्दे मांडले. या लाडक्या भावाला कायमस्वरूपी रोजगार देण्याचा शब्द आपण आपल्या अनेक स्पीच मधून दिलेला आहे, त्याचे व्हिडिओ आज सर्वत्र व्हायरल होत आहेत. पण तुम्ही ते शब्द दिला असेल किंवा नाही दिला असेल तरी पण या बेरोजगारांना रोजगार तुम्हाला द्यावा लागेल देवा भाऊ, कारण या बेरोजगार पोरांना, सुशिक्षित बेरोजगारांना पाच पाच पदव्या घेऊन कॉम्पिटेटिव्ह एक्झाम मध्ये एक दोन पाच दहा मार्कांनी नापास झाले, अपात्र ठरले, म्हणजे ते शंभर टक्के नालायक नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये यांना कायमस्वरूपी नियमित रोजगार आपल्याला देण्यासाठी काहीतरी नियम कायदा करावा लागेल, काहीतरी ठोस निर्णय घ्यावा लागेल. त्यांनी सांगितलं की ही प्रशिक्षण योजना होती आणि या प्रशिक्षण योजनेमध्ये या प्रशिक्षणाचा आम्ही प्रमाणपत्र दिल्यानंतर एक्सपिरियन्स सर्टिफिकेट कुठेतरी तुम्हाला विचारल्यानंतर आम्ही ते प्रमाणपत्राचा उपयोग तुम्ही करून घ्यावा. म्हणलं शासकीय आस्थापनेमध्ये जे प्रशिक्षण घेतलेले प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचं ते प्रमाणपत्र कुठलीही आस्थापना कोण नोकरी देणार आहे, याच्यावर कोण एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स विचारणार आहे. त्यामुळे आता शासनालाच या बेरोजगार तरुणाच्या कायमस्वरूपी नियमित रोजगाराच्या प्रश्नासंदर्भात विचार करावा लागेल आणि विचार करा तर आणि तरच हे बेरोजगार तरुण चांगलं जीवन जगू शकतील, कुटुंब सांभाळू शकतील, त्यांचे लग्न होतील, मुलं बाळ संसार होईल आनंदाने समाधानाने निसर्ग नियमाप्रमाणे.